राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलंस की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
DHULE शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
DHULE शहरातील सैनिकी रुग्णालयाला अचानक आग लागल्याची घटना आली उघडकीस. DHULE शहरातील सैनिकी रुग्णालयाला अचानक आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आगीच्या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे बंब घटनास्थळी तात्काळ दाखल झालेत. अग्निशमन विभागाच्या पथकात ही आग विझविण्याचा शर्थीचा प्रयत्न करण्यात आला असून आगीवर नियंत्रण मिळविण्यास अग्निशमन विभागाला यश देखील आलं आहे. परंतु या आगीमध्ये सैनिकी रुग्णालयाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. औषधांसह उपकरण देखील या आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याचं दिसून आलं असून यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान या सैनिकी रुग्णालयाचे झाले आहे. अचानक ही आग लागल्यामुळे परिसरात धुराचे लोट देखील पसरल्याचे बघावयास मिळाले आहे. परंतु अग्निशमन विभागाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न केल्यामुळे ही आग आटोक्यात आली आहे.
काय हो? नाही ना. उधर कुछ जाना क्या?
उघडला आता.
अरे पाणी बंद करा आता, काही नाही, ते झालं ते मिटलं ते. पाणी बंद करा आता, पाणी बंद करा आता.
आता असं हे तुम्हाला सकाळी सगळं बसतं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जोकास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.